Navratri मध्ये आपण रोज वेगवेगळे रंगच का घालतो? फक्त परंपरेसाठी का त्यामागे एक खोल सायन्स आणि एनर्जीचं रहस्य आहे? प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं एक व्हायब्रेशन असतं. प्रत्येक रंग आपल्या सेवन चक्राजला रिप्रेझेंट करतो. जसं की रेड कलर जोश आणि आत्मविश्वासाचा आहे, येल्लो कलर स्पष्टता आणि सकारात्मकतेचा आहे, ब्ल्यू कलर शांत मन आणि समतोलतेचा, व्हाईट कलर शांती आणि पवित्रतेचा. सायन्समध्ये यालाच कलर सायकोलॉजी असं म्हणतात. हे कलर आपला मूड, विचार आणि सबकॉन्शियस माइंडला प्रोग्रॅम करतात. Law of Attraction नुसार जेव्हा हे रंग तुम्ही कॉन्शियसली घालता, तेव्हा Universe ला तुम्ही सांगता, ही माझी फ्रिक्वेन्सी आहे आणि याच एनर्जीला मी अट्रॅक्ट करते. म्हणून नवरात्रीला वेगवेगळे रंग घालताना लक्षात ठेवा, तो फक्त तुमचा एक ड्रेस कोड नाही, तो एक तुमचा एनर्जी कोड आहे.